तुमच्या वेळी पहिले गाड्या वगैरे काय नसतील ना? एखादी बस आली तर आली गावात, नाही तर नाही.
ना तशा रावडर, सापा, चुडील, चिमाव तिकडं आहेत बसत्या मार्गी जायला.
हां. हां. तुम्ही सुरुवातीला तुमच्या वेळी नाही, चालत चालतच सर्व शेती करायची, मासे मारायचे तेवढा.
नाही. चालेल चालेल. चालेल.
हां. आमची आजी पण सांगायची ना गोष्ट आम्हाला, पहिले काहीच नव्हतं.
हो. लय त्या लोकांनी हाल काढले.
8-8, 9-9 किलोमीटर पायी चालायचं जायचे.
हा, त्या कुठे गाड्या होत्या.
मग मासे विकायचे, शेतात पिकल ते विकायचा आणि दुसऱ्याकडनं दुसरा धान्य घ्यायचा, त्याच्यावरच चालायचं.
हम्म. हम्म. काय बोलायचा. आता आम्ही काय कडवा कडवा करतो, मटकी आणि मूग, तुरी, सावता, कडधान्य शेतात करतो.
हां. कडधान्य अजून शेतावर जाता ना तुम्ही?
नाही जातो म्हणजे आता हे जागेवर बसलेत ना, मग करतो.
हां, तुम्हाला जावं लागतं.
अंदा बोलला बारका बारका करू नको शेती, दादाला करा.
हां,
तर दादा करायला काय कबूल ना, तर वसड कुठे घालवायची करा.
बरोबर. आता काय करणार आहात?
आता हो, भात केला.
भात, भाताची तयारी.
भाताची दिले तयार आहे.
जमीन हे केली का?
हो, पडलं नाही अजून, पडील.
फोडले ना?
पाठीव आहे ना त्या माणसाच्या, तो करल.
हां.
त्याला काही गुल्ली दिलाय कडधान्याचा आणि पेंड दिलं, तो करील.
हां. त्याच्याकडे त्यालाच देता का करायला जमीन?
ना आपण लावायचा, कापायचा, आपण मंदी बिंदी रचायची.
हां.
त्याच्या मंदीने आपण गेलो का तो आपल्या मंदीने
हां, आपण त्याच्या कामाला, तो आपल्या कामाला.
हा, असं. पण तो नको वाटतो संसारात, असा कंटाळा आलाय.
हो. <laughs> तर तुम्ही भरपूर वर्ष बघितले ना.
हो. काय बोलायचं.
पहिले काय आधार पण नव्हता आणि काय नव्हतं. आता सगळं रासायनिक आलंय, हायब्रिड.
हा, काय आता आता हे ढगबार दुखत हे काय, चक्कर चक्कर करते काय हजार बेमार.
थोडं चाललं की दुखतंय. करतोय.
माझा बारका बारका चांगला पैसा पाणी पाठवून देतो.
हा ना. कुठं इथं नाला सोपारावाला तुम्हाला
हा हा, चांगला आहे बाबा.
तो कधी सणाला येत असेल.
हो, गणपतीला आणि शिमग्याला. आणि काय झाला गेला काय गावामध्ये आपण कोण गेला गेला तर यायला लागतो.
यायला.
माहेरच काय झाला ना, तर मग येतो.
बरोबर.
लग्नाला आला तर माझ्या भावाची इथं,
हां.
तेव्हा तिला.
आपल्याकडे गणपतीला आणि होलीला गर्दी गावामध्ये.
हो, गर्दी गर्दी गर्दी.
हां.
हो, आमच्या घरात गणपती येतो ना, मग तो येतो आणि शिमग्याला येतो.
हां. शिमग्याला.
आता परग्याला सुट्टी पडलेली, मोठा आहे 12 वर्षाचा परगा, पण हे बाबू पाठव तर नको आहे तुला त्रास दे, बाबांना सांभाळशील की आणखीन हा आणखी संपलायला तुला.
हां. हां. <laughs> आजकालची मुलं कशी बसत नाही ना घरामध्ये, त्याच्या मागे एक माणूस पाहिजे.
नाही आणि हजार नाही, हजार आरमुठ आहे लाडात.
लाडात वाढलाय.
हा, लाडात वाढलाय ना, तर त्याला दम देऊन काय समजतच नाही.
हा. बरोबर.
हा, असा आहे तो. तो बापूस पाहिजे त्याला.
हा.
जर मुंबईला आयसीला जर सोडून आला ना, तर बापासारखा येतो. मग मी बोलतो कधी कधी, काय रे, तुम्ही आता मला कपडे धुवायला भांडी घासायला आई सारी असती तर कपडे धुवायला असता, जेवण केला असता, मी आयता खाल्ला असता. अगं आहे, तिला आताच काम भेटलंय ना, काम तुझी घरी कसला काम नव्हता.
हा. सुनेला.
हा, तो पोरगा बोलतो, हा आताच काम भेटलंय ना, मग लगेच कोण सुट्टी दे.
पोरगा.
मग मी आलोय. मग आपला जर किचन असते ना, तर मी भांडी घासली असती, असं बोलतो.
हा.
मी मुंबईला घासतो भांडी, हा इथं किचन नाही ना आपला, मग नाही मला भांडी घासता येत, असं बोलतो.
हो काय. हा. छोटा आहे ना तू.
हम्म.
हा. मग इकडे आला का करमत असेल त्याला गणपतीला वगैरे.
हो, कारण तो पण ती आईच नाही तर बापूस पाहिजे.
कोणतरी सोबत पाहिजे.
हा, तो स्वतः होऊन नाही. आता सुट्टी पडलेला किती दिवस झाले, गावामध्ये लग्न होती काय सप्ताह बसला होता.
हा.
मी आपली सोडून म्हणायचं, बाबू पाठव रे पोरग्याला, नको ऐक, तो त्रास देईल तुला, तो ऐकायचा नाही, तो पोरांशी भांडणं करील. एकतर बाबांना बघतेस तर बघतेस, आणखीन मग ह्याचा त्रास तुला.
त्याचा तर.
हा, असा बोलतो म्हणून नाही पाठवला. मग आता खालच्यासनं जायचा ठरलाय ना तिकडं मुंबईला, तो म्हणतो मी जाणार आहे आईला आणायला.
हम्म. असा बोलतो.
हा, मी जाणार आईला आणायला, मी जाईन, असा बोलतो.
हा.
आहे हुशार, पण तो जरा ऐकत नाही सांगतो.
ऐकत.
भांडणं करायची म्हणजे करायची, मंगारपाली नाही घेत.
बरोबर. <laughs>